हॅलो फ्रेंड, दुसऱ्या दिवशीची तयारी आजच करावं लागते, ते पुढं तुम्हाला सांगतेच कशासाठी. तर दुसऱ्या दिवशी नाही का आमच्या राहत्या पित्र म्हणून, आणि मग आदल्या दिवशीच भाजीपाला निवडून ठेवायचा. देवांश त्यांच्याजवळ खेळत होता. दुसऱ्या दिवशी लवकर उठलो, आंघोळी करून घेतल्या आम्ही दोघींनी. लगेच आम्ही ना स्वयंपाकाला लावलो. मी सगळ्या सुक्या भाज्या बनवल्या. तोपर्यंत अक्काने शिरा करायला घेतला होता. तो शिरा फक्त थोडाच बनवला होतो, कारण की ना नैवेद्यापुरता. आणि मी लागले होते भात करायला. मग आता तुम्ही म्हणताल एवढ्या मोठ्या भातेल्यात भात कशाला, तर आमच्या इथं पंचवीस तीस माणसं स्वयंपाक पितरांना बनावा लागतो, म्हणून एवढ्या मोठ्या पातेल्यात भात बनवते. नंतर मग आहे ना माझा भात तयार झाला. नंतर सिद्धूचं आवरायचं होतं मला, मग सिद्धूचं आवरून घेतलं. सिद्धूचं आवरायचंपर्यंत ना अक्कांनी ना नैवेद्यापुरता शिरा बनवून घेतला. आणि शिरा तसा आम्ही नंतर करतो, पण सगळा स्वयंपाक झाल्यानंतर जास्त शिरा बनवला होतो, पण थोडाच बनवला आता. नंतर अक्काने डाळ बनवून घेतली. अक्काचं डाळ बनवायचं काम चालू होतं तोपर्यंत मग मी मटकीची शेंगदाणे, मटकीची भाजी बनवून घे मटकीन ते बनवून घेतलं. पोळ्यांचं पीठ म्हणून नैवेद्य बनवून घेतले. आणि आठ वाजायच्या अगोदरच आप्पाने नैवेद्य ठेवून दिले होते, कारण की आप्पाला सिद्धूला पण नेऊन घालावं लागतं शाळेमध्ये, त्यामुळे लवकर आवरून घेतलं होतं. आणि असा होता माझा आजचा दिवस. Bye bye.